श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळा दिग्रस शैक्षणिक सत्र 2024-25 करिता वर्ग 1 ते 4 करिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे मोफत शिक्षण, शालेय पाठ्यपुस्तके मोफत, क्रीडा, चित्रकला व संगीत विषयाच्या विशेष तासिका. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळेत निश्चित करा. शाळेचा पत्ता: विद्याभारती इंग्लिश स्कूल, साईलीला नगरी, नवीन बस स्टेशन समोर, दिग्रस. अधिक माहिती करिता संपर्क: चोपडे मॅडम 9637060279, इंगोले सर 8485032969, नाटकर सर 9527015495. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या मुस्लिम कब्रस्तानच्या जागेचा प्रस्ताव मंजूर करण्याच्या उद्देशाने अधिसूचना प्रसिद्ध करण्यास मंजुरात प्रदान. 5 वर्षानंतर जमिनीचे भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू होणार. मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस यांनी दिग्रस येथील 1 हेक्टर 33 आर खाजगी जमीन मुस्लिम कब्रस्तान व रस्ता बांधकामाच्या करिताचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविला होता. त्याची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयाने उपविभागीय अधिकारी पुसद यांना पत्र पाठवून क्षेत्र 1 हेक्टर 33 आर जमिनीचे भूसंपादन करण्यासाठी भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना उचित भरपाई मिळण्याच्या उद्देशाने अधिसूचना मंजूर करण्यात येत असल्याचे पत्र पाठविले आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासूनचा दिग्रस कब्रस्तानचा प्रश्न आता यावेळी मार्गी लागला आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.